नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, ज्यावेळेस आपण आयुष्य जगत असतो आपल्याला बऱ्याचदा बरेचसे शिक्षक असतील किंवा समाजामध्ये शिकवलं जातं की नेहमी खरे बोलावे. पण हे जे खरं बोललं असतं ना, हे आयुष्यातलं सगळ्यात कठीण काम आहे. सगळ्यात कठीण काम आहे खरं बोलणं, खरं वागणं. भयानक, याची कोणी कल्पनाही नाही करू शकत. ज्यावेळेस आपण खरं बोलायला लागतो ना, त्यावेळेस मग आपल्याला ह्या गोष्टीची इम्पॉर्टन्स कळते की एक्झॅक्टली खरं बोलणं म्हणजे नेमकं काय असतं. ज्यावेळेस आपण खरं बोलायला लागतो ना, त्याचे परिणाम पण तेवढेच मोठे असतात. कारण सत्य ऐकायला कोणीही तयार नाहीये, कोणीच तयार नाही. सत्य बोलणं म्हणजे आरसा घेऊन हिंडण्यासारखं आहे. ज्याला आपण दाखवतो ना, खटका उडाला आपल्या विरोधातच लगेच. माणसानं खरं बोलावं हे बोलण्यासाठी खूप भारी वाटतं. पण असं ऐकून लोक भरपूर घेतात, वा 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 काय माणूस आहे, काय छान आहे. पण ज्यावेळेस साथ द्यायची वेळ येते ना, कोणीच येत नाही, कोणीच येत नाही. खरं बोलणाऱ्याचा सगळे द्वेष करतात, सगळे द्वेष करतात. आणि महत्वाचं म्हणजे काय, खरं बोलणं. खरं आपण कधी बोलू शकतो? ज्यावेळेस आपल्याला कळायला लागतं. कसं असतं माहिती आहे का, खरं बोलण्यासाठी सुद्धा आपल्याकडे ती दृष्टी असली पाहिजे. ज्यावेळेस आपल्याला ते गोष्टी दिसत असताना त्यावेळेसच आपण खरं बोलू शकतो. मोस्टली लोकांना खरं काय असतं हेच कळत नाही. आपण त्या कम्फर्ट झोनमध्ये इतके अडकलेलो असतो ना, प्रत्येक गोष्ट आपल्याला बरोबरच वाटत असते. आपल्या सराउंडिंगला ज्या गोष्टी चालू असतात आपल्याला वाटतं हां बरोबर आहे, लीगल आहे सगळं. कारण आपण त्या मायाजालात, त्या कम्फर्ट झोनमध्ये अडकलेलो असतो. आपण त्या विचारसरणीमध्ये, त्या थॉट प्रोसेसमध्ये पूर्णपणे अडकलेलो असतो. आपल्याला बाहेर पडताच येत नाही. त्यामुळे जी पण गोष्ट आपण बघत असतो ना, आपल्याला सगळं ओके दिसत असतं. मग ज्यावेळेस आपल्याला एखादा व्यक्ती आरसा दाखवतो ना, म्हणतो ना हे चुकीचं आहे, मग वाईट वाटतं, मग आपल्याला राग येतो भयानक. मला असं म्हणलं, मला असं म्हणलं, ह्याला माहित आहे का मी कोण आहे, काय समजते काय स्वतःला ती. मग परत हे शब्द यायला लागतात आपल्यामधून. जे मोठ्या बापाची जी पोर असतात ना, त्यांच्याकडे तर हे प्रमाण जास्त असतं. सहनच होत नाही कोणी खरं बोललेलं, कोणीच नाही. मी जसं जगतोय, मी जसं चालतोय तेच खरं आहे. मग जर कोणी बोट केलं ना, लागतं, भयानक लागतं. मला असंच का म्हणलं, स्वतःला काय समजतंय, लय भारी आहे का हे. त्यानं काय होतं, आपल्याला विरोध वाढायला लागतो. एक माणूस मोठा विरोधात गेला ना, त्याच्या मागं सगळी कम्युनिटी जात असते, सगळे मिळून विरोध करतात, सगळे मिळून. त्यामुळे मोस्टली लोक खरं बोलत नाहीत, कोणच बोलत नाही. जो बोलतो ना तो ॲक्च्युअलमध्ये पॉवरफुल आहे. पण हे खरं कधी बोलू शकतो, ज्यावेळेस आपल्याला कुणाकडून काहीच नको असतं. ज्यावेळेस आपल्याला कुणाकडून काहीच नको असतं ना, त्यावेळेसच आपण खरं बोलू शकतो, कुणाकडे तरी बोट करू शकतो. पण जर आपलेच डिझायर्स एवढे मोठे पडले असतील, आपल्याला जर समोरच्याकडून काय पाहिजे असेल, आपल्याला जर आपला स्वार्थ मोठा करायचा असेल ना, तर आपण खरं नाही बोलू शकत. काय करायचं आपल्याला, मातीत जाऊ दे. <laughs> हे सोपं आहे हे सगळं. पण ज्यावेळेस खरं बोलायचं असतं ना, सगळ्या गोष्टी दावावर लावाव्या लागतात. आयुष्यात जगण्याचे दोन मार्ग असतात, एक असतो साधा, एक असतो सरळ. साध्या मार्गावर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोक जातात साध्या मार्गावर. पण जो सरळ मार्ग असतो ना, त्या सरळ मार्गावर कोणीच जात नाही, कारण तो मार्ग सगळ्यात कठीण असतो. आणि कसं असतं माहिती आहे का, ज्या लोकांच्या कल्याणासाठी, ज्या लोकांच्या प्रेमापोटी आपण खरं बोलतो ना, तीच लोक आपल्याला सुरीवर लटकवण्यासाठी तयार असतात. हे आमचा शत्रू आहे, याला काय करायचंय. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपण ज्या लोकांसाठी झटत असतो, ज्या लोकांसाठी पळत असतो, तीच लोक आपल्या विरोधात उभारतायत. खरं बोलण्यासाठी ती माणसाकडे एक वेगळ्या प्रकारचीच ताकद लागत असते. कोणीही नाही खरं बोलू शकत. लहानपणी आपल्याला सगळे शिक्षक शिकवत असतात, नेहमी खरे बोलावे, खोटं बोलू नये. पण ॲक्च्युअलमध्ये ज्यावेळेस आयुष्य जगत असतो ना, सगळ्या गोष्टी चुकीच्या समोर घडतायत, कोणीच काय बोलत नाही आणि कोणीच काय बोलत नाही म्हणून आपण पण बोलत नाही, आणि जो बोलतो त्याला सगळे विरोध करतात. त्यामुळे खरं बोलणं हे सगळ्यात कठीण काम आहे. तरी सुद्धा बरेचसे लोक धाडस करतात, खरं बोलतात, आणि ते ॲक्च्युअलमध्ये खरे हिरो आहेत. माहिती आहे का, कुणाचंही काम नाही आहे खरं बोलणं. खरं बोलायला माणूस जातीवंत असावा लागतो. तुका म्हणे सत्य सांगू, येतील राग येऊ देत, ही भावना आतमधून असायला पाहिजे. प्रत्येक जणाचा विरोध सहन करायची ज्याच्यामध्ये ताकद आहे ना, तो खरं बोलण्याचा अधिकारी होऊ शकतो. अदरवाईज हे कोणाचंही काम नाहीये, कोणाचंच काम नाहीये. एवढं करप्शन काय आपल्या भारतामध्ये? कारण लोकांमध्ये ही पॉवरच नाही इंटरनल विरोध सहन करण्याची. आणि ज्याच्यामध्ये आहे ना त्याला सगळे बाजूला करतात, सगळे बाजूला करतात. मग माणसानं करायचं काय? आणि महत्वाचं म्हणजे खरं बोलणारा माणूस हा औषधासारखा असतो, कडू असतो पण आपलं हित साधत असतो. पण आपण त्याचाच द्वेष करतो भरपूर. काय संबंध आहे तुझा बोलायचा? कसं असतं माहिती आहे का, कुठल्याही गोष्टीला इनकॅच करायचं असेल ना तर लोकांना लालच दाखवावं लागतं. सपोज एखाद्या माणसाला जर मासा पकडायचा असेल ना तर तो गळाला कणिक लावतो किंवा काहीतरी आवडीचा पदार्थ लावतो, जेणेकरून मासा येतो आणि फसतो. पण अडकल्यानंतर माशाला रिअलाइज होतं की यार धोका झाला. पण आपल्या आयुष्यात तसं नसतं, आपल्याला तेवढी पण अक्कल नसते. आपण अडकलो तरी पण आपण त्यांचेच भक्त होतो. आपल्याला एवढं भयानक लालच दिलं जातं, आपल्या डोक्यामध्ये अशा काय गोष्टी भरल्या जातात ना, आपण अडकलोय हे देखील आपल्याला कळत नाही, आपलं शोषण केलेलं पण आपल्याला कळत नाही. त्यामुळे जर एखादा व्यक्ती आपल्याला जागा करायला आला, झालं मग विरोध करायला चालू. चुकीचं बोलतोय हा माणूस, चुकीचं बोलतोय, त्याला काय अक्कल नाही. आपण त्याचा द्वेष करतो, त्याचा तिरस्कार करतो. पण तो ॲक्च्युअलमध्ये आपल्या हिताची इच्छा करत असतो, तो ॲक्च्युअलमध्ये आपल्यावर प्रेम करत असतो, पण आपण त्यालाच लाथा घालतो. त्यामुळे आयुष्यामध्ये खरं बोलणं हे ऐकायला जरी सोपं वाटत असेल ना तरी जगण्यासाठी खूप कठीण आहे, खूप कठीण आहे. जे चाललेत ना त्या रस्त्यावर त्याच लोकांना त्याची ॲक्च्युअलमध्ये व्हॅल्यू माहिती आहे की किती मोठ्या प्रमाणामध्ये सॅक्रिफाईस करावं लागतं, त्या गोष्टीची किती किंमत मोजावी लागते. ज्याही माणसानं खरं बोलायचं ठरवलं ना त्याच्या आयुष्यामध्ये दुःखाची सुरुवात झाली म्हणून समजा. कोणीच सपोर्ट करत नाही, कोणीच करत नाही. मग त्या रस्त्यावरून चालणं हे खूप कठीण होतं. सांगतील आपल्याला खरं बोला, चांगलं वागा, स्वतः नाहीत बोलणार. चार चौघात बोलतील, समाजापुढं नाहीत बोलणार. कारण समाजापुढं जर बोलले ना, समाज वाटच लावतो, रिस्पेक्ट राहत नाही, सगळे विरोध करतात. आणि माणसाला काय पाहिजे असतं आयुष्यामध्ये? मान, सन्मान, पैसा, इज्जत.
ह्या गोष्टी मिळत नाहीत. त्यामुळे माणसाला आयुष्यामध्ये खरं बोलणं जमत नाही. आणि खरं सांगू का, खरं बोलणं हे काय असतं ना ते तेव्हाच कळतं ज्यावेळेस आपण बोलायला लागतो. आपल्याला ज्यावेळेस अनुभव नसतो ना त्यावेळेस कुणी किती जरी सांगितलं ना आपल्याला कळतच नाही. आपण फक्त त्या गोष्टीचा अंदाज लावू शकतो. ज्यावेळेस आपण मैदानामध्ये उतरतो, ज्यावेळेस आपण पाण्यात उडी घेतो ना, मगच आपल्याला त्याची खोली कळायला लागते, यार किती दम भरतो, काय म्हणून मी इकडे आलो. <laughs> आणि मग तिथून मग आपल्याला सगळ्या गोष्टी व्हायला लागतात. त्यामुळे आयुष्यामध्ये जर लढायचं असेल ना तर पहिल्यांदा आतून मजबूत व्हा आणि मग लढायला लागा. हे कुणाचंही ऐऱ्या गैऱ्याचं काम नाहीये. ज्यावेळेस पण या मैदानात याल ना त्यावेळेस एक मजबूत योद्धा बनून या, नाहीतर दुनिया आपल्याला असं चुरगळूनच टाकते, कुठलीच ठेवत नाही. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.